मानवी हक्क अभियान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद. मी मच्छिंद्र गव्हाले, मानवी हक्क अभियान राज्य कार्याध्यक्ष. या ठिकाणी मानवी हक्क अभियानाच्या माध्यमातून अ, महाराष्ट्रामध्ये ज्या दलित वंचित घटकांनी सरकारी पडगायरान जमिनीवर अ, वहेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतात, ती जमीन त्यांच्या नावे झालं पाहिजे आहे, ही मुख्य मागणी घेऊन आम्ही आझाद मैदानावर आलेलो आहोत. आणि खऱ्या अर्थानं यापूर्वीच्या सरकारने अनेक वेळा जमीन भूमिहीनांच्या नावे करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला होता, परंतु हे सरकार इथल्या गरिबांना जमीन वाटप करत असताना सुप्रीम कोर्टाचा आधार घेतो आहे की अ, त्या निर्बंधामुळे आम्हाला तुम्हाला जमीन देता येत नाही. पण त्याचबरोबर सरकार इथे मोठ्या प्रमाणात भांडवली व्यवस्थेना जमीन विनाअट तिथं दि- दिल्या जाते आणि सौर ऊर्जाच्या प्रकल्पाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात सरकारी पडगायरान जमीन सरकार ताब्यात घेतो आहे. आणि या आंदोलनांमध्ये इतर मागण्या घेऊन आम्ही हे आंदोलन करत आहोत. या आंदोलनाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनचे अ, प्रमुख सुधीर भाऊ कांबळे यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं मानवी हक्क अभियानाच्या वतीनं आम्ही त्यांचे जाहीर आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं मानवी हक्क अभियानाचे संस्थापक अध्यक्ष कर्मवीर ॲडव्होकेट एकनाथराव आव्हाड साहेबांनी या सगळ्या भूमिहीनांचा लढा उभा केलेला आहे. आणि एकोणीसशे नव्वदच्या जी आर नुसार राज्यामध्ये पन्नास हजार कुटुंबांना गायरान जमीन त्यांनी मिळवून दिलेला आहे. आणि त्याच काळातले ज्यांचे ताबा आहे, ज्यांच्या ताब्यात जमीन आहे, तीच जमीन नावानं करावं असं आमची मागणी आहे. आणि आता हे अभियानाचं काम डॉक्टर मिलिंद आव्हाड साहेब जे जे एन ला प्रोफेसर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर हे काम चालते. आणि आपल्या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून आपण वंचित घटकांपर्यंत शासन दरबारी किंवा आमच्या न्याय हक्काच्या मागण्या पोहोचवण्याचं आपण काम करत आहात. मी आमच्या अभियानाच्या वतीने आपल्या चॅनलचे अभिनंदन करतोय, आपणाला धन्यवाद देतो.
मानवी हक्क
अ, जय भीम. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन भारत सरकारप्रमाणे आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर काम करतो आणि आम्ही सामाजिक कार्यामध्ये पूर्णपणे अग्रेसर आहोत. आम्ही अठरा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत बांधणी केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आम्ही प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही सहभाग देतो. या सामाजिक कार्याला आम्ही पूर्णपणे लढ्याला आम्ही सहभाग दिलेला आहे. आज मानवी हक्क अभियान या माध्यमातून मच्छिंद्र साहेब, कैलास साहेब अ, यांनी जे आंदोलन आज उभं केलेलं आहे, या आंदोलनामध्ये सदर विषय होता की पडीक जमीन, डोंगराळ जमीन, अ, गायरान जमीन या संदर्भामध्ये अ, जी काय जमीन आहे ती त्यांच्या नावे झाली पाहिजे ही सरकारकडे आपण विनंती करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये या पावसाळी अधिवेशनामध्ये लवकरात लवकर सरकारने हा निर्णय घेण्यात यावा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन पूर्णपणे मैदानामध्ये उतरलेले आहे, म्हणून मानवी हक्क अभियानाचे मी पूर्णपणे आभार मानतो. तसेच आपल्या प्रेसच्या माध्यमातून मी सर्वांचे आभार मानतो की सर्वांना अ, एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना जय भीम, जय शिवराय.